Navi Mumbai तील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहिल्या व्यावसायिक विमानाचं लँडिंग होणार आहे. थोड्याच वेळात या विमानतळावर पहिलं व्यावसायिक विमान लँड होणार आहे. त्यासाठी रनवे, सिग्नल यंत्रणा ही सर्व महत्त्वाची कामं पूर्ण झाली आहेत. 31 मार्च 2025 रोजी विमानतळ सुरू होण्याची डेडलाईन चुकणार नसल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. महिनाभरापूर्वी करण्यात आलेली लँडिंग टेस्ट यशस्वी झाल्यानंतर आता व्यावसायिक विमानाचं लँडिंग होणार आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहिल्या व्यावसायिक विमानाचं लँडिंग होणार आहे आणि थोड्याच वेळात हे व्यावसायिक विमान या आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरणार आहे. तर या विमानतळासाठी 31 मार्च 2025 ची डेडलाईन देण्यात आली होती. त्यामुळे याच तारखेला आता विमानतळ सुरू होणार का याकडे देखील लक्ष लागलंय. तर केवळ नवी मुंबईकरांसाठीच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्गावर प्रवास करणाऱ्या अनेकांसाठीच ही महत्त्वाची बातमी आहे, कारण
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि आज Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावरती इंडिगो एअरलाइन्सचं व्यावसायिक जे विमान आहे ते धावपट्टीवर उतरणार आहे. कारण 31 मार्च 2025 पर्यंत या विमानतळावरून व्यावसायिक विमानाचं पहिलं उड्डाण होणार आहे, यासाठी ही चाचणी करण्यात येत आहे. सध्या आपण बघतोय की Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम हे शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. यामध्ये जी विमानतळाचे रनवे आहे तसेच सिग्नल यंत्रणा आहे याची सर्व महत्त्वाची जी कामे आहेत ती पूर्ण झालेली आहेत, परंतु विमानतळाच्या टर्मिनल्स इमारतीचं काम हे अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे या विमानतळाचं जे सुरुवात आहे त्या होण्यास विलंब होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु 31 मार्चपर्यंत हे काम पूर्ण करण्याचं जे सिडको तसेच अदानी प्रायव्हेट लिमिटेड आहे त्यांचा प्रयत्न असणार आहे. आजची जी टेस्ट आहे ती व्यावसायिक विमानाची आहे. धावपट्टीवर हे आहे व्यावसायिक विमान हे उतरवण्यात येणार आहे. त्यामुळे जे व्यावसायिक विमान उड्डाणासाठी जे प्रयत्न सुरू करणार आहेत करता येतील त्यासाठी उपयोग होणार आहे. त्यामुळे आजची जी टेस्ट आहे ती नक्कीच Navi Mumbai तील उड्डाण Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये जर हे उड्डाण यशस्वीरित्या झालं तर 31 मार्चपर्यंत व्यावसायिक उड्डाण करता येणार असल्याची माहिती सिडकोतर्फे देण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश भिसेसह स्वाती नाईक, झी मीडिया, Navi Mumbai.